नमस्कार शेतकरी बांधवांनो, स्वागत आहे तुमचं MH-Gk Marathi या तुमच्या आमच्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी बांधवांनो, यावेळीमध्ये आपण दिनांक 9 ऑगस्ट आणि 10 ऑगस्ट रोजी महाराष्ट्रातील कोणकोणत्या जिल्ह्यांमध्ये पावसाची शक्यता आहे याविषयी सविस्तर व्हिडिओ घेऊन आलो आहोत. चला तर मग पाहूयात दिनांक 9 ऑगस्ट आणि 10 ऑगस्टला महाराष्ट्रामध्ये कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये पावसाची शक्यता आहे. सुरुवात करूयात मराठवाड्यापासून. मराठवाड्यामध्ये जर पाहिलं तर नांदेडमध्ये, लातूर, परभणी, हिंगोली या भागामध्ये आपल्याला चांगल्या पावसाची शक्यता 9 तारखेला वर्तवण्यात येत आहे. त्यानंतर तिकडे छत्रपती संभाजीनगर, बीड, जालना, धाराशिव या भागामध्ये सुद्धा आपल्याला हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस दिनांक 9 ऑगस्टला पाहायला मिळणार आहे. तर शेतकरी बांधवांनो, इकडे जर आपण पश्चिम महाराष्ट्रामध्ये पाहिलं तर सोलापूर, अकलूज, सातारा आणि सांगली या भागामध्ये मध्यम स्वरूपाचा तर कोल्हापूरच्या भागांमध्ये हलक्या स्वरूपाचा पाऊस आपल्याला दिनांक 9 ऑगस्ट 2025ला पाहायला मिळणार आहे. इकडे जर कोकणामध्ये पाहिलं तर सिंधुदुर्ग, रत्नागिरी, दापोली, रायगड, पुणे, पालघर या भागामध्ये आपल्याला ढगाळ वातावरणासह हलक्या सरींची शक्यता दिनांक 9 ऑगस्ट रोजी वर्तवण्यात येत आहे. पुणे आणि नगरच्या भागामध्ये सुद्धा मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस दिनांक 9 ऑगस्टला पाहायला मिळेल. इकडे नाशिक, धुळे, नंदुरबार या भागामध्ये ढगाळ वातावरणासह हलक्या सरींची शक्यता आहे. मोठा पाऊस या भागामध्ये होणार नाही. इकडे जर पाहिलं आपण विदर्भामध्ये तर विदर्भामध्ये सुद्धा अमरावती, अकोला आणि नागपूर या भागामध्ये मध्यम स्वरूपाचा तर गडचिरोली, गोंदिया या भागामध्ये हलक्या स्वरूपाचा, वर्धामध्ये सुद्धा आपल्याला हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळणार आहे. अकोला आणि बुलढाण्यामध्ये सुद्धा हलक्या स्वरूपाचा पाऊस आपल्याला 9 ऑगस्टला पाहायला मिळू शकतो. तर मित्रांनो, आता पाहूयात 10 ऑगस्ट रोजी महाराष्ट्रामध्ये पावसाची स्थिती कशा पद्धतीनं राहणार आहे. 10 ऑगस्टला जर आपण पाहिलं तर आपल्याला मुख्यतः नांदेडमध्ये जोरदार पावसाची शक्यता, लातूरमध्ये आणि हिंगोलीमध्ये आपल्याला मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता वर्तवण्यात येत आहे. परभणी, अकोला या भागामध्ये सुद्धा आपल्याला तुरळक ठिकाणी हलका तर काही ठिकाणी मध्यम स्वरूपाचा पाऊस दिनांक 10 ऑगस्टला पाहायला मिळू शकतो. त्याचबरोबर इकडे चंद्रपूर, अमरावती, नागपूर, गोंदिया, गडचिरोली आणि वर्धा या भागामध्ये आपल्याला जोरदार स्वरूपाचा पाऊस 10 ऑगस्टला पाहायला मिळणार आहे. इकडे जर पाहिलं पश्चिम विदर्भामध्ये तर अकोला या भागामध्ये, अकोला आणि बुलढाण्यामध्ये मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला 10 ऑगस्टला पाहायला मिळणार आहे. जळगाव आणि धुळे, नंदुरबार या भागामध्ये आपल्याला हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस असेल. संपूर्ण कोकण विभागामध्ये ढगाळ वातावरणाची शक्यता आहे. आणि विशेषतः इकडे जर आपण पश्चिम महाराष्ट्रात पाहिलं तर सोलापूरला आणि अकलूजला आपल्याला जोरदार पावसाची शक्यता आहे. सांगली, सातारा आणि कोल्हापूरमध्ये ढगाळ वातावरणासह हलक्या सरी काही ठिकाणी पाहायला मिळतील. तर शेतकरी बांधवांनो, हा होता दिनांक 9 आणि 10 ऑगस्ट 2025चा संपूर्ण महाराष्ट्राचा सविस्तर अंदाज. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.